काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज वेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज वेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, दुसऱ्या दिवशी म्हणजे वैशाख शुद्ध चतुर्थीस प्रतिष्ठा कार्याच्या होमहवनास प्रारंभ झाला. सकाळी सर्वांनी श्री गुरूंच्या दर्शनाचा लाभ घेतला. शृंगेरी संस्थानाहून वेदशास्त्र संपन्न सीताराम शास्त्री यांना बोलावून घेण्यात आले होते. वेदशास्त्र संपन्न सीताराम शास्त्र्यांनी येऊन श्री गुरूंचे दर्शन घेतले. नमस्कार करीत असताना श्री गुरूंनी त्यांना जगद्गुरू क्षेम आहेत ना असे विचारले व माझा त्यांना नमस्कार सांगा व त्यांना विचारित होतो असे त्यांना कळवा असे सांगितले. प्रतिष्ठेचे सर्व कार्य जगद्गुरू संस्थांच्या गौरवासाठी वेदशास्त्र संपन्न सीताराम शास्त्र्यांना पुढारीपण देऊन करा असे बरोबरीच्या वैदिक ब्राह्मणांना श्रीगुरूंनी बजावले व सर्वांनी श्रीगुरूंच्या आज्ञेप्रमाणे विधिपूर्वक सर्व कार्यक्रम पार पाडला. मुंबईहून आणविलेल्या मूर्ती बाहेर काढण्यात आल्या. धान्याधिवास, जलाधिवास, शय्याधिवास तसेच होमहवनादी सर्व कार्यक्रम विधिपूर्वक पण थाटाने उरकल्यानंतर राक्षसनाम संवत्सर निज वैशाख शुद्ध पंचमी या दिवशी दुपारी बरोबर 12 वाजता अभिजित मुहूर्तावर अतिशय थाटाने श्री गुरूंच्या अमृतहस्तांनी श्री सीता, श्रीराम, श्री लक्ष्मण, श्री मारुती यांच्या चिरप्रतिष्ठापनेचे कार्य पार पडले. पिंपळच्या आसपास त्यावेळी सगळीकडे आनंदच भरला होता व सर्व आबालवृद्ध स्त्री पुरुष परमानंद भरित होऊन सारखा जयघोष करीत होते. दुपारचे कडक ऊन असून देखील हजारो लोक समारंभास उपस्थित झाले होते. उन्हाच्या तिरपेने सर्वांचाच घसा तहाननेने कोरडा पडला होता. त्यांची असमर्थता पाहून श्रीगुरूंनी सर्वांना गूळ व पाणी देण्याची आज्ञा केली. लगेच त्याचा अंमल करण्यात आला. त्या प्रसंगी 3 ढेपा गूळ लागला असे म्हणतात.
वैदिकांनी पुढील सर्व कार्ये संपवून श्रीरामरायाला उत्तम पोशाख घातला व किरीट चढवून सुशोभित केले. इतर मूर्तीसह यथोचित वस्त्राभरणे व अलंकार घातले. श्रीगुरूंनी स्वतः आपल्या अमृतहस्ताने मूर्तीवर तुळशी व फुले चढविली. नंतर महानैवेद्य व आरती झाली. भोजनाची तयारी सुरू होताच श्रीगुरूंनी ती देण्यास सुरुवात केल्यावेळी एक विशेष घटना घडली. श्रीगुरू स्वतः तीर्थ देऊ लागले व सर्व लोक पुढे येऊन ग्रहण करू लागले. त्यातील नोरी सीताराम भट्ट यांच्या मनात श्रीगुरूंना श्वेतकोड आहे, त्यांच्या हातून तीर्थाचे ग्रहण कसे करावे असा विकल्प आल्याने तो मागे सारून दूर उभा राहिला. तेव्हा एकट्यानेच तीर्थ न घेणे योग्य नव्हे असे वाटून तो श्रीगुरूंजवळ आला. त्रिकालज्ञानी श्रीगुरूंनी त्यांना स्वतः तीर्थ न देता तीर्थस्वरूप हनुमंत भट्टांना बोलावून तुम्हीच यांना थोडे तीर्थ घाला असे सांगितले. ते पाहून सीताराम भट्ट पश्चातापदग्ध झाला. मनातल्या मनात मीच घोर अपराध केला, मी अल्पमती, मला क्षमा करावी असे विनवू लागला. श्रीगुरूंचा महिमाच अगाध. दयामय श्रीगुरूंनी त्यांना बोलावून स्वतः तीर्थ देऊन त्यांचे समाधान केले. पुढे सायंकाळी श्री रामरायापुढे उभे राहून तेथे जमलेल्या शेकडो भाविक भक्तांना उद्देशून आशीर्वादात्मक बहुमोल मार्गदर्शनपर उपदेश केला. श्रीरामरायाची या डोंगरावर तुम्ही प्रतिष्ठापना केली आहे. तुम्हीच सर्व खरोखर भाग्यशाली. तुमच्यावर श्रीमन महाराजांची पूर्ण कृपा असल्याने हा सुदिन तुम्ही पाहिला. तुम्ही सर्वांनी आपापल्या हाताने होईल तेवढे श्रीरामाच्या सेवेत तत्पर असावे व देहाचे सार्थक करून घ्यावे. प्रभू श्री रामचंद्राच्या आगमनाने हे क्षेत्र आता अधिक पवित्र झाले आहे. यापुढे या जागेला महान महान सत्पुरुष, योगी, यती व पंडितवरांचे पाय लागणार आहेत. श्रीरामाच्या कृपेने आता असलेली तुमची दारिद्र्यादी दुःखे संपूर्ण नष्ट होऊन उत्तरोत्तर तुमची अभिवृद्धी होईल. एवढेच नव्हे तर यापासून तुमचे कल्याण होईल. कोणत्याही कार्यास तुम्ही हात घातलात तर त्यात तुमचा लाभच होईल हे निश्चित समजा. पण केव्हाही या अशाश्वत सुखाच्या मागे लागून श्रीरामरायाला कदापि विसरू नका. रामनामाचे स्मरण केव्हाही करीत जा. श्रीरामरायाच्या सेवेत सदैव तत्पर असा. श्रीरामसेवा चुकवू नका. जे काही आहे ते सर्व त्याचेच माना. तसेच श्रीरामरायाची त्रिकाल पूजा, नैवेद्य, नंदादीप, उत्सव वगैरे न चुकता चालतील अशी व्यवस्था करा. त्यासाठी तुमच्यातील पंच कोण होणार? 5 लोक पंच म्हणून मिळाले तरी बस, असे त्यांनी सांगितले. असो.
साधक हो, अश्वत्थपूर येथे श्रीरामरायाची त्रिकाल पूजा, नैवेद्य, नंदादीप, उत्सव वगैरे न चुकता चालतील यासाठी पंचाची निवड करणे आवश्यक होते. परंतु सर्वजण स्तब्ध उभे राहिले व पंच होण्यास कुणीच पुढे होत नसल्याचे पाहून परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी काय केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.